नमस्ते बहनों और भाइयों, मैं आपका दोस्त अमीन सयानी बोल रहा हूँ।
रेडिओचा आवाज किंवा रेडिओ किंग अशा अनेक उपाधींनी गौरवण्यात आलेले ज्येष्ठ सूत्रसंचालक, उद्घोषक अमीन सयानी यांचं निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. अमीन सयानी यांचा मुलगा राजेल सयानी यांनी अमीन सयानी यांच्या निधनाविषयी माहिती दिली. अमीन सयानी यांना बुधवारी सकाळी हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना तातडीनं एच आर रिलायन्स फाउंडेशनच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच अमीन सयानी यांची प्राणज्योत मालवली. अमीन सयानी यांच्या जाण्यानं रेडिओच्या सुवर्णयुगाचा शिल्पकार हरपल्याची भावना व्यक्त होताना दिसते. त्यांच्या खास आवाजातल्या बहनो और भाइयों आप सुन रहे हैं हे वाक्य आजही सिनेरसिक रेडिओप्रेमींच्या मनात घर करून आहे.
नमस्ते बहनों और भाइयों, मैं आपका दोस्त अमीन सयानी बोल रहा हूँ।
एकोणीसशे बावन्न साली सुरू झालेल्या गीतमाला या कार्यक्रमानं अमीन सयानी यांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवलं. या कार्यक्रमाची लोकप्रियता इतकी वाढली होती की रेडिओच्या ऑफिसमध्ये अमीन सयानी यांच्यासाठी दर आठवड्याला जवळपास पासष्ट हजार पत्र यायची. या गाण्यांच्या कार्यक्रमात सुरुवातीला फक्त सातच गाणी होती, नंतर ही संख्या सोळा पर्यंत वाढवण्यात आली. त्यावेळी अमीन सयानी दिवसाला बारा तास काम करायचे. त्या दिवसाची आठवण सांगताना अमीन सयानी यांच्या मुलानं सांगितलं की रविवार सोडून आम्हाला आमचे वडील कधीच भेटत नव्हते. ते त्यांच्या स्टुडिओमध्ये कामात रमलेले असायचे.